नमस्कार मंडळी, AC News मध्ये तुम्हा सर्वांचं सरसे स्वागत आहे. मंडळी, आज आपण मोहोळ येथे आलो आहे आणि मोहोळ येथे आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. आपल्यासोबत काही काँग्रेसचे मंडळी आहेत, आपण विचारूयात काय आज कसं वाटतंय, वातावरण कसं आहे मोहोळचं?
वातावरण मोहोळचं मुळात शहाजीराव पाटील, संभाजी महाराज, ERD Shaikh मालकांना मानणारं हे गाव आहे. पंढरीभाऊ गावडेंना मानणारं हे गाव आहे. पुरोगामी विचारसरणीचं हे शहर आहे. त्यामुळे इथं काँग्रेसच्या विचारसरणीचेच मतदार आहेत, जनता आहे. त्यामुळे इथलं वातावरण काँग्रेसच्या बाजूनं झुकतं माप दिसतंय आणि भाजपच्या महागाईला, बेरोजगारीला त्रस्त झालेले आहेत. महिलावर अन्याय चालू आहे. अशा अनेक जुलूम ह्या BJP कडून होत असल्यामुळं ही देशात ही काँग्रेसची लाट आहे. त्यातमध्ये मोहोळ काय अपवाद नाही.
हम्म.
आणि त्यामुळं उद्या येणारे लोकसभाच्या निवडणुकीत काँग्रेसला अख्ख्या तालुक्यातनं 6 विधानसभा मतदारसंघापेक्षा सर्वाधिक लीड मिळेल अशी परिस्थिती आहे.
हम्म. हम्म.
आणि ताई आपल्या दारे हा प्रोग्राम सुद्धा गावोगावी, झोपडपट्टीवर, तांड्यावर, वाड्यावर, उपेक्षित घटकापर्यंत प्रणितीताई पोचलेले आहेत. त्यांच्या समस्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि जागेवर अधिकाऱ्यांना फोन लावून त्यांचं त्यांनी निराकरण केलेलं आहे. त्यामुळे लोकांमध्ये एक आपुलकीची भावना तयार झालेली आहे. काही लोक ताईंना ममता बॅनर्जी सारखा आक्रमकपणा त्यामध्ये बघतात. काही लोक दलितामध्ये, गरीब महिलामध्ये, कष्टकरी लोकांमध्ये मिसळणारे राहुलजी गांधी यांची छबी म्हणून त्यांच्यामध्ये बघतायत.
हम्म.
महिलामध्ये मिसळून जातात, ताई आपुलकीनं आलिंगन देतात. त्यामुळं प्रियंका गांधीची छबी म्हणून ही प्रणितीताईकडं जनता आज बघते आणि त्यामुळं एक जनतेला एक आपुलकीचं नातं या ठिकाणी काँग्रेसबद्दल निर्माण झालेलं आहे आणि त्याच्यामुळं या सर्व बाबीचा उद्या येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. काय वाटतं तुम्हाला, मोहोळचा विकास झालाय का?
मोहोळचा विकास ह्या 10 वर्षात पूर्णपणे खुटलेला आहे. कारण की जे काही गेले 2 टर्म जे काही लोकसभेचे सदस्य होते ते काही संसदेत बोलले नाहीत.
हम्म. हम्म.
गेले दोन्ही सदस्य हे मौन धारण केलेले सदस्य होते. त्यामुळे इथला आवाज हा दबला गेला व इथला विकास खुटलेला आहे.
हम्म.
आणि सध्याची परिस्थिती बघता की काँग्रेससाठी जनतेतून चांगल्या प्रकारचा उठाव आहे आणि लोकांना आता सध्याला परिवर्तनाची लाट दिसून येते.
हम्म. हम्म.
स्वतःहून लोक आता हे परिवर्तन करायच्या भूमिकेत आहेत आणि चालूला लोकशाही वाचवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी निरंजन टकले या विचारवंताचा, पत्रकारांचा आमच्या इथं कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे ते ऐकण्यासाठी.
हम्म. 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 काय ताई सांगा?
मला आता सांगायचं म्हणजे
हम्म.
लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार म्हणून प्रणितीताईची शक्यता आहे.
हम्म.
तर अशा याच्यामध्ये प्रणितीताई या धडाडीच्या नेत्या आहेत.
हम्म.
विधानसभेमध्ये त्यांनी मतदारसंघाचे अनेक प्रश्न मांडले. परवाच मंगळवेढ्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी विधानसभेमध्ये मांडला आणि त्याची प्रचिती म्हणून लगेचच तो निधी तिथं आला आणि ती योजना तिथं मंजूर झाली.
हम्म. हम्म.
आमच्या बेगमपूरमध्ये जे भीमा नदीमध्ये जो मलबा पडला होता त्याच्या संदर्भात विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न उठवला.
हम्म. हम्म.
म्हणजे लोकांच्या जीवाभावाचे जे प्रश्न आहेत, जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, ते काही मोठ्या प्रमाणात तिथं मांडतात आणि त्याचा परिणाम असा होतो की त्या संदर्भात तिथं कारवाई होते.
हम्म. हम्म. हम्म.
जर भविष्यात ताई झाल्याच किंवा होणारच आहेत, कारण लोक स्वतःहून आमच्यापर्यंत येतात, लोक म्हणतात की यावेळेला ताई उमेदवार आहेत तर आम्ही ताईचं काम करणार आहे.
हम्म.
काय
तर आता गाठीभेटी चालू आहे, त्या काय वाटतंय जनतेच्या नक्की मागण्या काय आहेत, त्या मतदार काय म्हणतोय?
घाटी मतदारांचं त्यांच्या त्यांच्या लोकल गावाचे कोणाची रस्त्याची मागणी आहे, महिलांची श्रावणबाळ योजनेची, संजय गांधी निराधार ज्या योजना आहेत त्याचे जे रखडलेलं आहे त्या संदर्भात मागण्या आहेत आणि ताई जागेवर लगेच फोन करून त्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांशी बोलतात आणि प्रश्न मार्गी लावतात.
हम्म. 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 आता म्हणतात की बार 400 पार म्हणते मोदीजी, काय विषय?
नाही, हे त्यांचा म्हणजे ज्याला काय म्हणतात जुमला आहे, ते होणारच नाहीये.
हा. हा.
आपकी बार त्यांनी 100 पार केलं तरी खूप मोठं असं पाहिजे.
हा.
तर मुंबईमध्ये परवा जे भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप झाला, पूर्ण देशातून इंडिया आघाडीची लोक तिथं होती आणि अफाट जनतेचा तिथं समुद्र तिथं होता आणि सगळ्यांचं म्हणणं होतं की आता राहुल गांधी हेच भारताला तारणहार ठरणार आहेत.
महाराष्ट्रात तरी चित्र कसं? हम्म. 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 हम्म.
तर त्या दृष्टीनं आश्वासक चेहरा, पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून राहुल गांधींकडे पाहिलं जातं.
हम्म.
त्यासाठी म्हणूनच आपण प्रणितीताईंना निवडून दिलं पाहिजे असं लोकांना वाटतंय, कारण एक एक खासदार हा महत्वाचा ठरणार आहे हे लोकांना आता कळालंय.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे यावेळेला निश्चितच काँग्रेस आणि इंडिया आघाडीला यश मिळणार.
हम्म. हम्म. काय वाटतंय काँग्रेस कार्यकर्ता म्हणून काय सांगाल?
कसं आहे बरं का, 10 वर्षापासून सोलापूर हे भाजपच्या ताब्यात लोकांनी दिल्यामुळं जी पोकळी निर्माण झाली ती पोकळी भरून काढण्यासाठी सध्या युवा मतदार असेल, शेतकरी असेल किंवा ओबीसी असेल, दलित असेल, ह्या लोकांनी आता ही पोकळी भरून काढून काँग्रेसचा उमेदवार, हा उमेदवार जर बघितला, युवक आहे, पारदर्शक आहे आणि ह्यांनी 15 वर्ष आमदार म्हणून एक चांगल्या पद्धतीचं सोलापूरमध्ये काम केले.
हम्म. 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 हम्म.
काम करत असताना ग्रामीण भागातील जे काय लोक शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रणितीताईजवळ जात होते त्यांनाही काम त्यांच्या माध्यमातून ताईने काम केलंय.
हम्म.
त्यामुळं मोहोळ तालुक्यातील लोकांना ताईविषयी एक अतिशय आपुलकी आहे, कारण कामाचा माणूस म्हणून जर बघितलं तर प्रणितीताई अशा पद्धतीचे ग्रामीण भागामध्ये प्रतिसाद आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि ताईचा बाकी जर बघितलं तर राज्याचं काम असेल, देशात राहुल गांधीचं काम असेल, भारत जोडो न्याय यात्रा असेल, भारत संकल्प यात्रा असेल, या माध्यमातून देशात जर आपण बघितलं तर राहुल गांधीच्या मागं नदी भरून ज्या पद्धतीने पूर येतोय अशा पद्धतीने कार्यकर्ते दाखवतात, परंतु भाजप एका दिशेने मीडिया हातात घेऊन फक्त भाजप आमचं चांगलं आणि काँग्रेस हा भ्रष्टाचार आहे अशा पद्धतीने वल्गना करून 10 वर्ष सत्तेत आला.
हम्म. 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 मागील पंचवार्षिकला थोड्या म्हणजे बऱ्याचशा मताने शिंदे साहेबांचा पराभव झाला. काय कारण असू शकतं बरं त्या गोष्टीला?
भाजपनं चुकीच्या पद्धतीने प्रचार केला आणि काँग्रेसला डॅमेज करण्याचा जो प्रकार असतोय ना तो मीडियाच्या माध्यमातून 15 लाख देऊ, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, सगळ्यांना आरक्षण देऊ, 2 कोटी नोकऱ्या देऊ, अशा पद्धतीच्या चुकीच्या कल्पना मतदारासमोर मांडल्या आणि त्या माध्यमातून मतदार पण 5 वर्षाला संधी दिल्या, 5 काँग्रेसला बरेच वर्ष दिली, अजून 5 वर्ष देऊ अशा पद्धतीने दिलंय.
हा. हम्म. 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 हम्म.
परंतु आता त्यांची घोडचूक झाली.
हम्म.
आम्ही गावागावात प्रचार करताना आम्हाला दिसतंय की लोक म्हणतायत भाजपला, आता ती म्हणतात ना 400 पार, तसं नाही.
हा. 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 हा.
आता लोक म्हणतात भाजपला आता तडीपार करू आणि भाजपला गावात येऊ द्या, त्यांना आम्ही कसं उत्तर देतो ते आता भाजपच्या नेत्यांना गावात आल्यास समजेल, एवढंच या निमित्ताने बोलतो.
हा. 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 हा.
आणि ताईच 100% सोलापूर लोकसभेच्या खासदार होतील अशी सगळ्या मतदारसंघातील लोकांची भावना आहे, त्याबरोबर माझी पण भावना आहे.
हा. हा. तुम्हाला काय वाटतंय पण?
काय नाही मला
काय म्हणत ताई खासदार होतील होणार नाही, पण काय वाटतं तुमचं मत काय वाटतं? तुम्हाला ताईबद्दल काय वाटतंय?
खासदार होते.
बर, कसं काय मग काम काय आता आमदार आहेत ते खासदार कसे होते?
काय मजा होती, तीन टर्म मध्ये सिटीतनं निवडून आले ते काम आहे म्हणून निवडून आले ते.
हा, मग शहरातलं वेगळं राजकारण, ग्रामीण राजकारण.
नाही, त्यापेक्षा सोपं आहे खेड्यातलं राजकारण, शहरापेक्षा खेड्यातलं सोपं आहे राजकारण.
बर. बर, काय नक्की नागरिकांच्या मागण्या काय त्या, म्हणजे सर्वसामान्यांच्या मागण्या काय?
काय नाही, रस्ते, शाळा, व्यायामशाळा
हा, आहेत का तर रस्ते बऱ्यापैकी झालेत की?
नाही, काहीच नाही त्यात, काहीच नाही.
बर, तुमचं कुठलं गाव?
ते नाही,
हा, रस्त्याच्या मूळ समस्या त्या.
सगळ्या समस्या आहेत, पाणी पिण्याच्या पाण्याच्या त्या सगळ्या समस्या आहेत.
हम्म. काय वाटतंय तालुक्याबद्दल?
काय नाही, भाजपनं digital India, make India, shining India आणि कॅशलेस इंडिया नावाखाली लुटण्याचं काम केलं.
हं.
जी काय बाबासाहेब आंबेडकर राज्यघटना लिहिलेली आहे ती नेस्तनाबूत करण्याचं काम चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हुकुमशाहीकडे वाटचाल आहे मोदीजी.
हम्म.
स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ही पूर्णपणे नष्ट करण्याच्या मार्गावर आहे.
आता मोहोळमधून
त्यांचं जोडा फोडा तोडा आणि भ्रष्टाचार करा ही नीती अवलंबून आहे त्यांनी.
मोहोळचं कसं राजकारण?
मोहोळची काय आता जनता काय काँग्रेसच्याच पाठीमागे, आता लोक स्वतःहून रिटर्न फिरायला आहेत काँग्रेसच्या मागे.
हा. हा.
त्यामुळे तर काय आता काय सांगण्याची गरज नाही, लोक स्वतःहून यायला लागलीत आता आम्हाला सारखं फोन यायला लागले तर आम्ही तुमच्याच पाठीमागे आहे आता म्हणून.
हम्म. पण काय नाही की मतदाराचं म्हणणं काय आहे?
मतदाराचं म्हणणं काय नाही, आता ताई निवडून येणार 100%, त्यात काय ही नाही,
हम्म. काय वारं फिरले म्हणते ते काय?
तसं काय नाही. उगाच ती विरोधक अफवा पसरायला लागले, तसं काहीच नाही.
हा.
का बरं 100% प्रणितीताई येणार.
हा.
हा.